Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता लवकरच नवरात्र येत आहे आणि या नवरात्रामध्ये आपल्याला काही कामं करायची आहेत, काही सेवा करायच्या आहेत. नवरात्रीच्या अगोदर आपल्या घराबाहेर आपल्याला अशा काही वस्तू काढून टाकायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आहे तर ती पूर्णपणे निघून जाईल. घराचा प्रत्येक भाग हा अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तसंच घरामध्ये प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. नाहीतर आपल्या काही गोष्टींमुळं आपल्या घरामध्ये गरिबी येते, आपल्या घरात सतत भांडणे निर्माण होतात, आपल्या घरातील लोकांमध्ये दुरावा निर्माण होतो. आणि म्हणूनच काही गोष्टी घरात ठेवू नयेत. तर कोणत्या वस्तू घरामध्ये ठेवाव्या, कोणत्या वस्तू नवरात्र येण्यापूर्वी घराबाहेर काढाव्या हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, व्हिडिओलासुद्धा लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे आणि त्यामुळं स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता बघा, आपल्या घरामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील तुटकी फुटकी चिरा पडलेली जी भांडी असतील किंवा जे कप असतील तर ते आपण असे वस्तू घरामध्ये ठेवतो. पण हे अतिशय चुकीचं आहे. अशा वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यामुळं अशी तुटलेली भांडी लगेच तुम्ही बाहेर काढून टाका. असं जर घरात ठेवलं तर याच्यामुळं आपल्या घरामध्ये अशांततेचं वातावरण तयार होतं. आपल्या घरामध्ये सतत वाद होतात, सतत भांडणे होतात आणि अशी फुटकी भांडी संसारामध्ये ठेवल्याने आपला संसारही असा तुटका फाटका होतो. आणि म्हणून तुम्ही काय करा तर ज्या वेळेस तुम्ही या वस्तू काढणार आहात तर त्या वस्तू घरातून कायमच्या बाहेर घालवा. त्याच्यानंतर बघा, तर आपल्या घरामध्ये जे काही प्लास्टिकच्या वस्तू आहेत की ज्या आपण बरेच दिवस वापरत नाही अशा वस्तू देखील तुम्ही बाहेर फेकून द्या. अशा वस्तू घरात ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी वाद होत राहतो, घरामध्ये जास्तीत जास्त नकारात्मकता राहते. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये साचलेलं निर्माल्य असेल. आता आपण बघा, प्रत्येकजण दररोज देवपूजा करतो आणि देवपूजा झाल्यानंतर जी अर्पण केलेली फुलं असतील, सुकलेली फुलं असतील, दुर्वांची जुडी असेल किंवा आपण ज्या वाती लावतो तर ती वात लावल्यानंतर ज्या काही जळालेल्या काड्या असतील किंवा अजून काही निर्माल्य असेल तर ते घरामध्ये तसं साचून राहतं आणि यामुळे आपल्या घरामधली जी नकारात्मकता एनर्जी असते तर ही जास्तीत जास्त तशीच राहते. आणि म्हणून तुम्ही काय करा की ह्या ज्या वस्तू आहेत किंवा हे जे निर्माल्य आहे ते दररोजच्या दररोज तुम्ही विसर्जित करा. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कॅलेंडर. आपल्या घरामध्ये आपल्या भिंतीवर कधीही जुने कॅलेंडर असू नये. जर असं असेल तर त्यामुळं आपले पैसा येण्याचे जे काही मार्ग आहेत तर ते मार्ग बंद होऊ लागतात. आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा येते आणि म्हणून असे जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे आणि त्या जागी नवीन कॅलेंडर आपण लावले पाहिजे. आपल्या घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू किंवा मिरची आपण बांधतो आणि ही आठवड्यातून बघा अधिक काळ आपल्या घराला किंवा वाहनाला बांधू नये. लिंबू किंवा जे काही खराब झालं असेल तर ते सुकून गेल्यानंतर आपण ते त्वरित काढून टाकावं. आणि असं लिंबू मिरची जर सुकलेलं जर तुम्ही घरात ठेवलं तर अजून जास्तीत जास्त निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये तुटलेल्या, फुटलेल्या, भंग पावलेल्या मूर्ती असतील किंवा फोटो असतील तर असं घरात ठेवणं यानं देखील देवदोष लागतो. तसेच आपण घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतेंचा फोटो नसावा. अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरीसुद्धा असे कॅलेंडर आपल्याला बेडरूममध्ये लावायचं नाही आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात आणि म्हणून असं करणं टाळावं. तसेच आपल्या घरांमध्ये देवी देवतांच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. तुमच्या घरामध्ये जी काही काटेरी झाडं आहेत मग ती सुद्धा तुमच्या घरामध्ये चुकूनही ठेवायचं नाही. यामुळे तुमच्या घरांमध्ये अनपेक्षित घटना घडू शकतात. सौभाग्याचं रूपांतर हे दुर्भाग्यात होतं. आजारपण पाठीशी लागतं. नको नको तिथं खर्च होतो आणि आपल्यालाही समजत नाही आणि आपला पैसा देखील वाया जात असतो. आणि म्हणून काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध किंवा ज्याला आपण पांढरा चीक म्हणतो तो निघतो, अशी झाडं आपल्या घराभोवती देखील लावू नयेत किंवा तुटलेला फुटलेला आरसा असेल तर अशी सुद्धा वस्तू आपल्या घरामध्ये ठेवू नये. बघा, काच घरात ठेवल्यामुळं नाना प्रकारच्या समस्या आपल्याला येतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि ही ऊर्जा आपली जी चालू कामे असते ती बंद पाडते. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागते, कारण की तुटलेला आरसा आणि फुटलेला आरसा असेल तर तो दुहेरी प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये ऊर्जा पसरवत असतो. मग अगदी तुमच्या घरामध्ये गिफ्ट स्वरूपामध्ये जरी काही काचेच्या वस्तू असतील आणि त्या तुटलेल्या फुटलेल्या असतील, अगदी तडा गेलेल्या असतील तरी देखील त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत.
आता त्याच्यानंतर बघा की आपण जी घरामध्ये रद्दी ठेवतो किंवा अनावश्यक वस्तू ठेवतो की ज्या वस्तू आपल्याला लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेले देखील नाहीत, अशाही वस्तू जरी तुम्हाला आवडत असतील तरीसुद्धा वेळच्या वेळी स्वच्छ करत जा, धूळ काढा, कारण त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती असते आणि म्हणून अशा वस्तू देखील तुम्ही घराबाहेर काढा. समजा जो कंगवा असेल तर खराब कंगव्याने तुम्ही केस विंचरू नये किंवा जे काही आपण म्हणतो की जी खराब झालेली उपकरणं आहेत तर तीसुद्धा आपल्या घरामध्ये ठेवू नयेत. जर तुम्हाला सुरू करायची असतील, चालू करायची असतील तर वेळच्या वेळी सुरू करून घ्या, नसेल तर ती बाहेर काढा. त्याच्यानंतर बघा की जेव्हा ज्याला आपण म्हणतो की तुटलेल्या कंगव्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा देखील सामना करावा लागतो. फाटलेले, जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळे देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नये. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. त्यामुळे असे कपडे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. किंवा समजा आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असतं, ते पडून असतं किंवा काही वस्तू असतात, तर अशा वस्तू देखील तुम्हाला घरातून ताबडतोब बाहेर काढायच्या आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही दुरुस्त करून वापरू शकता, दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावे, कारण घड्याळी वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणूनही देऊ नये, कारण आपण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. पॉकेटचा थेट संबंध लक्ष्मीचे आहे. पॉकेट फाटलेले असेल, खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू या पॉकेटमध्ये नेहमी ठेवाव्यात. उगाचच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतीही कशाचीही बिलं आपण पॉकेटमध्ये ठेवत असतो, त्यामुळे पैसा हा पॉकेटमध्ये टिकत नाही, कारण रद्दीचं सामान पॉकेटमध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. त्यामुळं पॉकेटमध्ये नेहमी पैसे किंवा पैशाशी संबंधित ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. इतर अनावश्यक वस्तू पॉकेटमध्ये ठेवणं, पॉकेट स्वच्छ साफसुथरं असेल तर पॉकेटलासुद्धा लक्ष्मीचा पुरवठा सदैवच होत राहतो आणि म्हणून पॉकेट पैशांनी सदैव भरलेले राहते. तसेच पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी, कारण तिजोरीमध्ये आवश्यक ज्या काही वस्तू आहेत त्याच ठेवाव्यात. मग पैसे, दागदागिने, बँक असेल, पासबुक असेल, चेकबुक असेल ते तिजोरीत व्यवस्थित ठेवावे, कारण आपल्या तिजोरीमध्ये जर अनावश्यक वस्तू असतील तर त्याचा थेट प्रभाव देखील माता लक्ष्मीवरती पडत असतो आणि त्यामुळे ज्या काही वस्तू तिजोरीमध्ये ठेवायच्या नसतील तर त्या चुकूनही त्यामध्ये ठेवू नये. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या तरी संकटांमध्ये घेरल्या जातात आणि चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते. घराला वास्तुदोष लागतो, नको त्या गोष्टींवर वायफळ खर्च करावा लागतो. घरांमध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवायचा नाही, त्यामुळं घरामध्ये गरिबी येते, वास्तुदोष निर्माण होतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कचरा कुंडी किंवा चपला असतील, बूट असतील, इतर वस्तूसुद्धा ठेवायच्या नाहीत, कारण आपलं प्रवेशद्वार हे स्वच्छ असेल, सुंदर असेल, सुशोभित असेल तरच लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते अशी मान्यता आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असं केल्याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकेवर फक्त पितरांचा हक्क असतो असं म्हटलं जातं आणि नंतर त्या कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळं पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजार देखील उद्भवत असतात. त्यामुळे घरात वाहत्या पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी असतील, युद्धाचे प्रसंग रडणारे असतील किंवा उदास स्त्रियांचे फोटो असतील, असे वातावरण चित्रसुद्धा आपल्या घरामध्ये नसावे. म्हणजे ज्या गोष्टी बघितल्यानंतर आपले मन प्रसन्न होते, शांत होते, मनाला प्रसन्न वाटतं, अशा वस्तू आपण घरामध्ये ठेवाव्यात. म्हणजे काय, तर ज्या ज्या वस्तूंपासून निगेटिव्ह वाटतं, निगेटिव्ह एनर्जी वाटते, आपल्याला तणाव निर्माण होतो, अशा वस्तू जे काही असतील तर ते आपल्याला वेळच्या वेळी घराच्या बाहेर काढायचं आहे. खूप जुनं झालेलं, भेगा पडलेल्या वस्तू असतील, फर्निचर असेल तर हे घरामध्ये साठवून ठेवायचं नाही. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.